नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला, तज्ज्ञांचे काय मत आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर कापसाच्या बाजारात भावात वाढ होण्याची शक्यता आहे, होण्याची चिन्ह दिसत आहे. अशा परिस्थितीत केंद्र सरकारने जाहीर केलेला हमीभाव MSP शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरतो. सरकारने मध्यम लांबीच्या धाग्याच्या कापसासाठी 7,710 रुपये आणि लांब धाग्याच्या कापसासाठी 8,110 रुपये प्रति क्विंटल दर निश्चित केला आहे. या दरामुळे शेतकऱ्यांना किमान उत्पन्नाची हमी मिळते. परंतु कापसाची विक्री करताना भारतीय कापूस महामंडळ CCI काही विशेष अटीचे पालन करणे आवश्यक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आधीपासून योग्य तयारी करणे हे महत्त्वाचे ठरणार आहे. कापसाची ऑनलाईन नोंदणी करणे बंधनकारक आहे. ते 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत चालू होते. ते कपास किसान ॲप या ॲपद्वारे करण्यात आलेली होती. तर नोंदणीसाठी शेतकऱ्यांकडे सातबारा उतारा, आधार कार्ड आणि बँक पासबुक असणे आवश्यक आहे. फक्त नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना CCI केंद्रावर कापूस विकता येईल. कापूस विकल्यानंतर पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. ही नोंदणी प्रक्रिया शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. नोंदणी न केल्यास हमीभावाचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना त्याच्या कापसाच्या विक्रीत योग्य आर्थिक फायदा मिळेल. तर त्या नोंदणीच्या तारीख ही वाढवण्यात आलेली आहे. तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी वेळ न गमावता तात्काळ ई पीक पाहणी प्रक्रिया करणे गरजेचे आहे. या कामासाठी आवश्यक असलेले सर्व कागदपत्रे आधीच तयार ठेवावीत. 1 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या ऑनलाईन नोंदणी प्रक्रियेत सहभागी होणे आवश्यक आहे. आता त्याची मुदतही वाढवण्यात आलेली आहे. कापसाच्या बाजारभावाचा अंदाज घेऊन हमीभावाने विक्री करणे हे सुरक्षित आणि लाभदायक ठरते. यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित आर्थिक फायदा मिळू शकतो. उत्पन्नातील अनिश्चितता कमी करण्यासाठी ही पद्धत महत्त्वाची आहे. वेळेत तयारी करणे शेतकऱ्यांसाठी या संधीचा फायदा घेऊ शकतात. तर चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय. तर पहिली बाजार समिती किनवट या ठिकाणी आवक आलेली 51 क्विंटलची. त्या ठिकाणी 5,500 रुपये किमान दर भेटले, कमाल दर भेटले 6,100 आणि सर्वात दर भेटले 5,900. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 35 क्विंटलची, किमान दर भेटले 6,700 रुपये, कमाल दर भेटले 7,000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,850 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली 75 क्विंटलची, किमान दर भेटले 6,750 रुपये, कमाल दर भेटले 7,100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,775 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरना जात आहे. लोकल आवक आलेली 1,150 क्विंटलची, किमान दर भेटले 6,000 रुपये, कमाल दर भेटले 6,700 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,400 रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 1,500 क्विंटलची, किमान दर भेटले 6,500 रुपये, कमाल दर भेटले 7,100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,900 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतो आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ कुठं बघता येते आम्हाला मग कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या बाजार समित्यांचे कापसा बाजारभाव हे तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.